विनाकारण पाणी सोडलेलं बंद. उजनीमधून खरीप पाणी सोडलेलं बंद.
काय होईल काय होईल काय होईल? हा बंद करा. खाली गरजच नाही तर बंद केलं पण काय म्हणणारच नाही.
अन्यथा आम्हाला याच्या पुढचं आंदोलन फार मोठं तीव्र करावं लागेल.
आपल्याला एक कृती समिती तयार करावी लागेल. वहिनीने पण या ठिकाणी सांगितलं आणि अशाच पद्धतीनं आपण प्रमुख व्यक्तींनी या ठिकाणी बसलं पाहिजे. या तीन जिल्ह्यातल्या आणि जे जे तालुके या धरणग्रस्तामध्ये त्याचा लाभ घेतात ते सर्वांनी एकत्रित बसून आपण एक कृती समिती तयार करायची आणि त्या संबंधित एक अजेंडा तयार करू. आणि हा संघर्ष हा पहिल्यांदा संघर्ष आज ही सुरुवात आहे. आपल्याला खरी अडचण आहे मार्च, एप्रिल, मे हे तीन महिने आपल्याला अतिशय झगडावे लागणार आहेत आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याची दिशा ठरवावी लागेल. त्या पद्धतीने जे जे सहकार्य लागेल ते आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या भागातील जेवढे काही धरणग्रस्त करमाळ्यातील तेवढे आम्ही एकत्र बसू. ज्या पद्धतीने नियोजन असेल त्या पद्धतीने आम्ही नियोजन करू. इंदापूर तालुक्याने पण त्या त्या भागातल्या लोकांनी एकत्र येऊन बसलं पाहिजे. इथं कुठलंही गट तट राजकारण विरहित आपण हे धरणग्रस्त म्हणून सर्वांनी या ठिकाणी एकत्रित लढा दिल्याशिवाय आपल्या कुठल्याही मागण्या मान्य होणार नाही याची सर्वांनी मनापासून खूणगाठ बांधली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपल्याला आपली एकी दाखवली पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं सोलापूरला वारेमाप पाणी सोडलं जातं पिण्याच्या नावाखाली, आपल्या लोकांचे कनेक्शन बंद केली जातात आणि त्या ठिकाणी त्यांना पाणी सोडलं जातं. आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवरती आम्ही स्वतः त्या बंधाऱ्यावरती गेलो होतो ज्यावेळेस मी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना, परंतु कुणी तिथं सोलापूर जिल्ह्यातले जे काही पदाधिकारी आहेत, शहरातले काही लोक आहेत, ते कुठेही त्याचा विचार करत नाहीत. आणि कर्नाटकच्या मात्र चोवीस तास तिथे लाईन दिली जाते आणि त्यांच्या मोटरी आपलं पाणी उपसतात आणि आपल्या मात्र पंढरपूर पासून उजनीच्या खालीपर्यंत सगळे कनेक्शन बंद केले जातात. अशा पद्धतीने जो उजनीचा धरणग्रस्तावर जो अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी आपल्याला संघटित होणं गरजेचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जो काय बोगदा आहे उमरेडपाशी जो बोगदा खोदलाय त्यांच्या म्हणण्या पद्धतीने की तिकडलं पाणी ह्या धरणात सोडायचं आणि इकडलं पाणी मराठवाड्याला द्यायचं, आमचा त्याला विरोध नाहीये. परंतु ज्या पद्धतीनं उजनीचं जे पाणी आरक्षित आहे, आज उजनीचं कुठलंही पाणी कागदावरती शिल्लक राहिलेलं नाही, तरी देखील तुम्ही कुठल्या तरी काहीतरी कागदावरती गोष्टी घ्यायच्या, आम्हाला दाखवायच्या आणि त्याच्यामधून उजनीवरती बऱ्याच लोकांचा बंधन उठवला आहे. मराठवाड्या लोकांना उजनीचं पाणी डोळ्यामध्ये खुपतंय आणि कुठेतरी हे पाणी भविष्यामध्ये आपल्याला फार मोठा संघर्ष करावा लागेल. ज्या पद्धतीने उजनीचा आम्ही कोर्टामध्ये मॅटर दाखल केलेले, महादेव पाटील इथं साक्षीला बारीक कृती समिती आहे, आम्ही हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आहे की उजनीचं जे काही बोगद्याचं पाणी आहे ते बोगद्याचं पाणी त्याची जी काय लेवल आहे ती लेवल आम्हाला मान्य आहे की तुम्ही ज्या वेळेस ओव्हरफुलचं पाणी तुम्ही दिलं गेलं पाहिजे म्हणता, आणि त्या नावाखाली तो बोगदा आहे. मग उजनीचा पाण्याला बोगदा पाडत असताना त्याची लेवल मेंटेन केली पाहिजे. मग त्या बोगद्याचं तुम्ही एवढी लेवल का खाली घेताय? त्या लेवलच्या बोगद्याला आमचा विरोध आहे. मग ते आम्हाला काहीतरी सांगतात, ऑटोमॅटिक गेट बसवणार, पाणी फ्लो आल्यावरती गेट ओपन होणार, मग हे गेट ओपन होणार. असं कुठेही होणार नाही. खाली एखादा जर मराठवाड्यामध्ये जर एखादा मराठ्याचं जर प्रतिनिधित्व करायला लागला आला तर बंधूंनो, आपलं धरण फक्त आपल्याला पावसाळ्यामध्येच भरलेलं दिसेल आणि साधारणतः ते डिसेंबर आणि जानेवारीत ते मोकळं झालेलं असेल. त्याच्यामुळं आपल्याला संघटित होणं, कुठलेही मतभेद विसरून आपण एकत्र येऊन या उजनी धरणावरती जेवढे काही शेतकरी अवलंबून आहेत त्या सर्वांनी संघर्षाचा या ठिकाणी आपण एक निश्चय केला पाहिजे आणि इथून पुढच्या काळामध्ये संघर्ष अटळ आहे अशाच पद्धतीनं आपण उजनी धरणाचं रक्षण करणं आणि आपल्या ज्या काही जमिनी उजनी धरणामध्ये गेले, आधी आपला हक्क आहे, मग बाकीच्यांचा हक्क आहे, त्या पद्धतीनं आपण आपल्या हक्कासाठी भांडू, एवढंच या ठिकाणी सांगतो.